Hello friends, welcome to my channel Creative Corner 505. या दिवसात छान ताजे मुळे खूप मिळतात. काल मी बाजारातून असेच मुळे घेऊन आली आहे. आज आपण मुळांच्या पानांची भाजी कशी करायची आहे ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला 7 ते 8 छान मुळे पाहिजेत. मुळे नाही, आपल्याला फक्त त्याची पानं पाहिजेत. नुसत्या पानाची जर भाजी केली तर खूप कमी भाजी होते, म्हणून मी डाळीसोबत आज भाजी बनवणार आहे. मुळे छान निवडून घ्या, त्याची खराब झालेली पाने बाजूला काढा व बारीक चिरून घ्या. त्यामध्ये मी अर्धा मुळा सुद्धा कापून घातला आहे. आता भाजीसाठी अर्धी वाटी मुगाची डाळ, 1 कांदा, 5-6 लसूण पाकळ्या आणि 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सर्व तयारी होईपर्यंत मी मुगाची डाळ गरम पाण्यामध्ये मुरण्यासाठी ठेवली आहे. आता एका भांड्यामध्ये तेल घ्या. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घाला. जिरे छान तडतडले की त्यामध्ये 3-4 लसूण पाकळ्या चिरून घाला. नंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि कांदा घाला. हिरव्या मिरच्या आणि कांदा तेलावर छान परतून घ्या. कांदा लवकर लाल होण्यासाठी त्यामध्ये थोडे मीठ घाला, म्हणजे कांद्याला लवकर पाणी सुटेल. अशा प्रकारे कांदा थोडासा लालसर होऊ द्या. आपण जी भिजून ठेवलेली डाळ होती ती बघा कशी छान फुलून आली आहे. ती आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. आता आपण कोरडे मसाले घालूया. सर्वप्रथम अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीपुरते मीठ घालूया, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि जर तुम्ही थोडं आणखी जास्त तिखट खात असाल तर अर्धा चमचा लाल तिखट घाला. तेलामध्ये छान फ्राय करा. आता यामध्ये धुवून ठेवलेली डाळ घाला. डाळीला तेलामध्ये छान परतून घ्या.
त्यानंतर कापून ठेवलेले मुळ्याचे पानं आणि मुळा स्वच्छ धुवून घ्या आणि या डाळीमध्ये घाला. दोघांना चांगले मिक्स करा. व झाकण लावून थोडा वेळ शिजायला ठेवून द्या. 10 मिनिटात भाजी तयार होईल. भाजी शिजत आली की त्यावर ओलं खोबरं घाला. जर ओलं नसेल तर सुकं खोबरं घातलं तरी चालेल. मिक्स करा व आणखी थोडा वेळ 2-3 वाफा येऊ द्या. अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. गरमागरम भाजी चपाती बरोबर किंवा पराठ्याबरोबर सर्व करा.